महात्मा फुले जन्मले नसते तर शिवछत्रपती शिवाजी महाराज दिसले नसते. बाबासाहेब आंबेडकर जन्माले नसते आले तर महात्मा फुल्यांना गुरु कोणी मानले नसते. बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर महात्मा फुलेला गुरु कोणी मानले नसते. सावित्री ज्योतीला कोणी शिकवले नसते. आया बहिणीला कोणी शिकवले नसते. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर स्वराज्याचं तोरण कोणी बांधलं नसते. शिवछत्रपती महाराज कोण ओळखायला आणले आपल्याला? जन्माला कोण आणले माहित आहे तुम्हाला? अगोदर आपल्याला शिवछत्रपती शिवाजी महाराज माहित नव्हते. मराठा बांधवांनो, शिवछत्रपती शिवाजी महाराज हे कोण जन्माला आणले? लक्ष लक्ष, कोण आणले? त्यांची कबर कोण शोधून काढली? त्यांचं अस्तित्व कोण शोधून काढलं? कडू आहे पण सत्य आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी. मराठा बांधवा, ज्या जातीमध्ये तू जन्माला आला त्या जातीमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, हे लक्षात ठेवजो. ज्या जातीमध्ये जन्माले आला त्या जातीमध्ये शिवछत्रपती जन्माले आले, हे लक्षात ठेवजो. अरे मरशील तर त्या जात पकडूनच मरशील दादा, बा कुणबी होऊन मरू नकोस, हे लक्षात ठेव. कारण पाप होणार, हे महापाप होणार. एकच म्हणणार, माझे हे जे मावळे आहे हे तालावर नाही आहे म्हणन, समजलं का? शिवछत्रपती महाराज म्हणन. अरे तालावर राहा आणि बाबा शिवछत्रपती महाराजांना घेऊन चला, कारण तुम्ही आरक्षणासाठी जात सोडत आहे, जातीशी बेमानी करत आहे. मग मलाही सांगा, सगळं कुणबी झाले तर मराठा कोण राहणार? सगळं संपून जाईल मराठा, म्हणजे शिवछत्रपती महाराजांची जात हा संपून जाणार. समजलं काय? आजही ST OBC बाबासाहेबांना मानत नाही, फक्त त्यांचं आरक्षण घेतात. त्यांच्या आरक्षणाला धक्का लागला तर बाबासाहेब बाबासाहेब करतात. नमस्कार, मी Yuvraj Dongre, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज बोलूया खट्ट मीठ, खरं ते खरं. ST OBC हे आजही बाबासाहेबांना मानत नाही. त्यांच्या आरक्षणाला डाग लागला, धब्बा लागला किंवा धक्का लागला तर बाबासाहेब बाबासाहेब करतात. निळे झेंडे निघते आणि आदिवासी लोकांच्याही इकडून निळे झेंडे निघते. आता आपण महाराष्ट्रात बघूनच राहिलो की आदिवासी बांधव आणि ओबीसी बांधव हे झेंडे काढून राहिले.
आणि त्यांना बाबासाहेबांचा इतिहास अजून वाचला नाही, बाबासाहेब कधी पूजला नाही, बाबासाहेब कधी घरात लावला नाही. <clears throat> त्यांना फक्त एकच सांगितलं का आपल्या आरक्षणाले धक्का लागला तर कोण? तर बाबासाहेब. त्यांना हे माहीत नाही का बाबासाहेबांना आरक्षण दिलं म्हणून. भरपूर लोक असे ओबीसी आहे, आदिवासी बांधव आहे का यांना हेही माहीत नाही का बाबासाहेबांना आपल्याला आरक्षण दिलं होतं म्हणून. नाही तर बघा, खूप SC, ST आणि OBC बांधवांना विचारून पहा, कोणकोणचे असे आहे का त्यांना म्हणा का बाबासाहेबांना काय केलं, बाबासाहेबांना काय केलं, बाबासाहेब तर दलिताचे होते, बौद्धांचे होते, असे म्हणतात ते. त्यांना बघा, नाही तर तुम्ही विचार करून बघा, कारण त्यांना त्याच्या दिमागात हेच आहे भरलेलं की बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे होते, बुद्धांचे होते. त्यांना हे नाही समजत की बाबासाहेबांना 341 कलम आणलं ते OBCसाठी आणलं, 342 आणलं ते आदिवासीसाठी आणलं, 343 आणलं ते SCसाठी आणलं. विचार करा तुम्ही, बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले त्या जातीत त्यांनी अगोदर त्या जातीचं काहीच केलं नाही. अगोदर जे अतिशूद्र लोक होते म्हणजे OBC होते त्यांना आरक्षण दिलं, त्याच्या मागं STला दिलं म्हणजे आदिवासींना दिलं आणि त्याच्या मागं SCला दिलं. विचार करा तुम्ही आता, विचार करा. तो OBC बांधवांनी तर ST OBC बांधवांनी आणि आदिवासी बांधवांनी तर बाबासाहेबांचे पाय धुवून पेले पाहिजे पाणी. समजलं काय? घरात फोटो लागला पाहिजे, दररोज पुजले पाहिजे त्यांनी, दररोज पुजले पाहिजे, पाय धुवून पाणी पेलं पाहिजे त्यांना, OBC आणि ST बांधवांनी. पण ते तसं करत नाही आणि म्हणते काय बाबासाहेबांनी काय केलं, बाबासाहेब दलितांचे होते, SCचे होते. तर या येणाऱ्या डिसेंबरला सगळ्या OBC बांधवांनो आणि ST बांधवांनो, आदिवासी बांधवांनो, चैत्यभूमीला जा आणि दर्शन घ्या आणि तुम्ही पण 14 एप्रिल साजरी करत जा, माझं असं मत आहे. समजलं काय? आता बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला कळले असेल, आता तुम्ही रस्त्यावर निघाले आणि आमचाही SC समाज, बौद्ध समाज तुम्हाला पाठीशी आहे तुमच्या OBC बांधवांच्या. समजलं काय? आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला पाठीशी राहण्याची काही गरज नव्हती, पण प्रश्न हा पडतो, बाबासाहेबांना दिलेलं योगदान, बाबासाहेबांना दिलेलं आरक्षण हे आम्ही कोणाचंही असं बाबासाहेबांनी एकच सांगितलं की कोणावरही अत्याचार होत असेल तर माझा समाज हा कोणावरही अत्याचार होत धावून पळा. तसे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, तसेच आमचा SC समाज हा पण धावून पडणार आहे. टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. कारण बाबासाहेबांना दिलेलं तुम्हाला आरक्षण आहे आणि हे आरक्षण आम्ही कोणाला घेऊ देणार नाही. समजलं काय?
ओबीसी बांधवांनो, तुम्ही एकटे नाही आहे आणि आदिवासी बांधवांनो, तुम्ही एकटे नाही आहे, आम्ही आहे तुमच्या सपोर्टला. फक्त विचार करून सांगतो मी तुम्हाला का बाबासाहेबांना असं म्हणू नको आता का बाबासाहेबांना काय केलं. बाबासाहेबांना अगोदर SC जातीचा विचार नंतर केला, अगोदर तुमचा विचार केला. हे लक्षात ठेवजा दादा. हा जोडून विनंती करतो मी तुम्हाला. जेव्हा तुम्ही म्हणता ना बाबासाहेबांना काय केलं आमच्यासाठी, तेव्हा डोळ्यातून अश्रू पडते हो, आमच्या काळजाला दुखते. बाबासाहेब आंबेडकर जिवंत राहिले असते ना, तर बाबासाहेब आंबेडकरांना एकच म्हटलं असतं, तर मी मूर्ख आहे, मी मूर्ख आहे. ज्या व्यक्तीला मी म्हटलं, ज्या समाजासाठी मी लढलो नाही, दुसऱ्या समाजासाठी अगोदर लढलो, माझ्या समाजाचा विचार नाही केला, मी परिवाराचा विचार नाही केला, अगोदर दुसऱ्या समाजाचा विचार केला, तर बघा हे समाज मला काय म्हणत आहे की बाबा काय केलं बा मी यांच्यासाठी. तर विचार करा तुम्ही, बाबासाहेब रडले तर असते, ते विचार केला असता त्यांना, त्यांना एकच म्हटलं असतं त्यांनी, तर मी व्यर्थ केलं ह्या समाजासाठी. म्हणून म्हणत आहे दादा, बाबासाहेबांचं योगदान ST आणि OBC साठी जास्त करून आहे दादा. म्हणून म्हणतो, हात जोडून विनंती करतो दादा, बाबासाहेबांना पूजा, बाबासाहेबांना पूजा दादा, बाबासाहेबांना पूजा. कारण बाबासाहेब आंबेडकरनी तुम्हाला, तुमच्यासाठी भरपूर योगदान केलं आहे, भरपूर कार्य केलेलं आहे. अगोदर जाती जन्मली असेल, नंतर ते, अगोदर OBC, ST. विचार करा तुम्ही दादा, तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, कारण बाबासाहेबांना दिलेलं आरक्षण आहे. समजलं काय? जरांग्याच्या बापानं नाही दिलं काही, समजलं? बाबासाहेबांनी दिलं, जगाच्या बापानं दिलं, संविधानाचा बापानं दिलं आरक्षण. जरांग्याचा बाप कोण आहे माहिती आहे? आता सांगतो, बाबासाहेब आंबेडकर आहे. जरांगे पाटील, आरक्षण पाहिजे असेल तर शूद्र बना, तेव्हा आरक्षण भेटन. समजलं काय? आरक्षण पाहिजे असेल तर शूद्र बना लागते, शूद्र बनल्यावर आरक्षण भेटते. शूद्र म्हणजे समजते ना तुम्हाला काय आहे? शूद्र म्हणजे OBC, ST, SC, NT, मागासवर्गीय हे जे लोक आहे ना, हा, ते बना. कारण शूद्र नाव तुम्हीच दिलं आहे आम्हाले, तुमच्या बामणाने दिलं आहे, पेशव्याने दिलेलं आहे नाव शूद्र. विचार करा तुम्ही. म्हणून राहिलो, अगोदर शूद्र बना. तुम्ही तर शूद्र नाही आहे, तुम्ही तर बामणाचे बापा आहे. तर मग तुम्हाला आरक्षण कायले पाहिजे? आरक्षण आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे. मी व्हिडिओ पाहतो, आरक्षण आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे. तुमच्या काय पिढ्या आमच्या बरोबर करतील? 17 पिढ्या तुम्ही आमच्या बरोबर करू शकत नाही. जरांगे पाटील आहे किती वावर त्या घरी? एकरभर. कोणत्या पिढ्या बरोबर करतील? सगळं तर पाटलानं लुटून दिलं, बायका नाचवल्या, हा, बायका नाचवल्या, पाटलानं लुटून दिलं सगळं ते सगळं. आहे की नाही जरांगे पाटील त्या घरी? मी मराठा बांधवाला बोलून नाही राहिलो.
आग येऊ लागू देऊ नका. खरं ते खरं सांगून राहिलो. आरक्षण पाहिजे तर ते सात पिढ्या आणि आठ पिढ्या कायले आणता रे म्हणतात? आरक्षण पाहिजे ना, घे ना, शिक्षणासाठी पाहिजे ना आरक्षण. मी तर म्हणतो शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. आणि त्या सात पिढ्या, आठ पिढ्या, अजून माज उतरलाच नाही का? ते व्हिडिओ बनवतात लोक, माज उतरलाच नाही का त्याचा? मी तर जरांग्याच्या चोनी होईये. ते 7% मराठा बांधवांना आरक्षण भेटलं पाहिजे हे मला माहीत आहे. मला भेटलं पाहिजे त्याले, कारण मी त्याची कोणीही आहे. ते आरक्षण भेटलं पाहिजे, कारण मराठा बांधवमध्ये शोषित, वंचित, शूद्र आहे का त्यांना आरक्षणाची गरज, खरंच गरज आहे. आणि 3% लोक हे शूद्र नाही आहे त्याच्यात. शूद्र समजते ना कोण? तुम्हीच नाव दिलेलं आम्हाला शूद्र. आणि या बामणानं, पेशव्यानं शूद्र नाव दिलं होतं आणि बामणानं शूद्र नाव दिलं होतं, समजलं ना? म्हणून म्हणून झालं, शूद्र बना जरांग्यात, तेव्हाच आरक्षण भेटत, नाही तर भेटत नाही. आणि त्या मराठा बांधवमधले 7% लोक आहेत, त्यांना आरक्षण भेटणार म्हणजे भेटणार, हे सांगतो मी तुले. मराठा बांधवमधले 7% लोक आहे ते शूद्र आहे, अतिशूद्र आहे, त्यांना आरक्षण भेटणार म्हणजे भेटणार. तुमच्यामुळं त्यांना आरक्षण भेटलं नाही. आणि मला जरांगे पाटील एक सांग, आतापर्यंत 14 मराठा मुख्यमंत्री झाले. आतापर्यंत 14 मराठा मुख्यमंत्री का झोपला होता काय तू आतापर्यंत? का निजला होता कुठं? अरे विचार करा ती गोष्ट आहे. त्यानं तुला आरक्षण देऊन दिलं नाही तर हे आता 2 दिवसाचा आलेला प्रधान, सॉरी, देवेंद्र फडणवीस हा देईन काय? विचार कर बरं या गोष्टीचा. अरे काही शरम नाही, काही नाही. बकल बकल करू राहिलो, गांजा पिऊन राहिलो, बकल बकल करू राहिलो, दोन पैशाची दारू पिऊन राहिलो, देशी चपटी पिऊन राहिलो. हा, विचार करा जोगती गोष्ट आहे. हा, विचार करा जोगती गोष्ट आहे. विचार तर गेला चुल्यात, काही विचार नाही आहे त्याचा. आपण कसं बोलतो, काय बोलतो, याचा काहीच विचार नाही आहे. फक्त जरांगे पाटील हा जातीवाद करून राहिला, दुसरं काहीच नाही. हैदराबादी गॅजेट लागलं, त्याच्यामध्ये अमुक अमुक निघाला, ओबीसीमध्ये ST निघाला, STचा बामणे निघाले, हे निघाले, ते निघाले, ते निघाले. ज्या जातीमध्ये जन्माला आला दादा मराठा बांधवा, ज्या जातीमध्ये जन्माला आला तू, त्या जातीला सोडू नको. माझं मत हे आहे, कारण त्या जातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले.